लंच टाइम झालाय ना, नाश्ता झालाय, जवला आणलाय, कुरकुरे आणलं. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण आहोत आग्रावर आणि तुम्ही फिशिंगच्या व्हिडिओ दंभर बघितले असेल. दंभर मासेमार, जितारी, तांबी, बोलाक, वड, सकलं, मास, भरपूर वेगळी मच्छी. पण ती मच्छी आग्रावर येऊन खायची जी मजा आहे ती तुम्हाला फाय स्टार हॉटेलमध्ये भेटणार नाही. आणि ती मजा आज मी तुम्हाला दाखवणार नाही की ती कशी मच्छी बनवतात, कशी तो कालवण आग्रावर कसा बनवतात. त्याच्यासाठी ताई आहेत आपल्याकडे, ताई सोबत आहेत, त्या ताई बनवतील आणि ताई बनवून दाखवतील आग्रावर मच्छी कशी बनवतात. बघा आणि या आग्रावरच्या रेसिपीची मजा घ्या. तुम्हाला व्हिडिओ जाम आवडणार आहे, कारण अशा रेसिपी कोण दाखवू शकत नाही. आम्हालाच ही 2 वर्षानंतर एकदा संधी येते. तर चला आता मी करतो मच्छी साफ करायला पहिले सुरुवात, त्याच्यानंतर मच्छी कशी बनवतात ते पण दाखवतो. तर समोरच बघताय मीनाथ पाटील यांनी मच्छी साफ करायला केली सुरुवात. त्याच्यामध्ये मासे, जितारी, सकलं सगळं मिक्स मावरा आहे आणि हे दादा आहेत, ते दोघे मिळून मच्छी साफ करतायत. हे बघ, इथं आग्रावर बाव धरणांची खाणारांची सोय चालू आहे जेवण बनवायचा. याचं झाकण करा, तर झाकण करा. मी इथं हे भात ठेवला आहे, थोड्या वेळानं कालवण भेटेल ना? चला मग थोड्या वेळानं कालवण पण आपण बनवू. चला आता आपला कालवण आंबट बनवायची तयारी झाली सुरू. ताई संनी आता तयारी करायला सुरुवात केलेली आहे. कालवण बनवायचं काम चालू आहे इथं. आग्रावरचं कालवण, आग्रावरचं बोला रे बघा, इकडं आगर जागेवर मच्छी पकडायची आणि इथंच मच्छी खावायची. एक साईडला मावरा तोराचं काम चालू आहे, एक साईडला ग्रेव्ही बनवायचं काम चालू आहे. जबरदस्त तुम्हाला ही व्हिडिओ बघायला भेटेल. तर बघताय समोर आपली मच्छी आता तोडून झालेली आहे, मस्त तोडून घेतले. आता ते एकदा आपण 2-4 पाण्यामध्ये साफ करून घेऊ. एकदम व्यवस्थित साफ करून आता मच्छी रश्श्यामध्ये टाकायला केली आहे सुरुवात. आता खरी सुरुवात झाली आपला आंबट बनवायची. बघा किती मावरा आहे आणि किती जेवण, आग्रावरचा मिक्स मावऱ्याचं जेवण हे सगळ्यांच्या नशिबात नसतं, कारण जे गावाकडे राहतात त्यांना जी गोष्ट माहिती आहे की या जेवणाचं महत्त्व काय, या जेवणाची चव काय.
तुम्ही कुठे कुठं गावा ठिकाणी बोला किंवा कुठेही आग्रा ठिकाणी जंगलात अशी रेसिपी बनवत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कुठून बोलताय तुम्ही किंवा कुठं ही मच्छी बनवताय, कुठं अशी रेसिपी बनवताय, एकदा आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण ही अशी मोठ्या भांड्यातली जेवणाची चव आणि आग्रावची चव वेगळीच असते. हळूहळू आपल्या आमटाला, आपल्या कालवणाला उकळ यायला झाली सुरुवात. थोड्या वेळातच आपल्याला आपल्या आमटाचा आस्वाद घ्यायला भेटणार आहे. बघा कसा उकळ आलाय आणि काय बाहेर दिसतोय आग्रावरचं जेवण.
आता भाव टाकला.
आता मस्त उकळ आलाय बघा.
शिजू दे आता, झाकण नका देऊ, पक्का होऊन शिजू दे.
एक साईडला तिकडं पोरांचा नाश्ता चालू आहे. ते जे मच्छी पकडायला पोरं होते ते गावचे पोरं होते. एक साईडला मच्छी सेल करायचं काम चालू आहे, पण ऑलरेडी काढलेली आहे जाळीमध्ये. आणि एक साईडला तिकडं आराम चालू आहे. सध्या आता लंच टाईम आहे. या या ये काय जवला लंच टाइम झालाय ना, कारण नाश्ता झालाय, जवला आणलाय, कुरकुरे आणलं. दमले लय भाव दिला ना दमले.
खूप दमलो गाईज.
काय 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 एकदा बोल.
गाईज बोली माणसाने.
हे बघ इकडे मामूस बघ काय जेवून बसला मामा, काय घेतलास?
यो वरा आहे मच्छी का अंड्याचे, अंड्याचा वरा आहे.
वडा पाहुणे आणलास?
पाहुणे आणला.
वडा मासा मामास स्वतः जाऊन तिकडे भाजलाय ना, आता खावायला आलाय.
खावा तर बाजा खाता.
इथं मस्त होईल आता थोडं वेळात ना.
होईल होईल, थांबा आता टाकली नाही.
आमिषाची मामी हा, आमिषा तिकडे खाते काहीतरी भाकरी ना, भाकरी खाता नाही. इकडे मामीच जेवण बनवतोय. बघ कालवण बनवलंय, भात बघला असेल आता इकडे कालवण चालू आहे. भात रेडी. भुका लागले आणि तोंडा बघा इकडं.
बासमती राईस.
इकडे बघा.
कालवा.
एक नंबर. आता यांची आजची रेसिपी आपल्याला खायला भेटेल. वेगळी रेसिपी, वेगळा कंटेंट, वेगळा लोकेशन.
झाला मग मी.
थोडं ताट झालाय जवळजवळ आली, मस्त सुगंध सुटलाय, मस्त सुगंध सुटलाय, जवळजवळ झालाय, आता उतरावायला लागेल.
झालंय झालंय, उतरायला फाडता.
इकडे माणसं पण आपली तयार आहेत खावाटी,
साहिल दे इकडे
आता उतरवतात.
निशी नेलं मला कोणतं तुला ऐकायला लागल.
डेग उतरवली, डेग मावऱ्याची डेग उतरवली बघा.
कोकम टाका जरा राहू दे असा.
एक साईडला प्लेट पण भरायला सुरुवात केली.
कोकम टाका जरा. ए मामी टाक एक एक.
आता एक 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 मामीच भरतंय प्लेटा, मामीच प्लेटा भरतंय सगळ्यांना, कारण सगळी पोरा पण आता दमली तिनं बसली नाही एका साईडला. आग्रा होतं जेवण, आग्रा एक नंबर असणार.
हा काय एक नंबर.
नाही नाही, हे वारा पण एकी करशी देसा वो भाव भाव एकी करशी देसा वो.
आता कोणाला कोणाला एक पाहिजे, कोणाला दोन पाहिजे, तर आम्हाला
चला प्लेटा भरीत असते असते सगळी जण आता जेवाची, एवढी सगळी लोक जेवाची बाकी आहेत.
तो ठेवा, तो ठेवा, मी टाकलाय.
ही बघ, ही आली बा, जेवण झाला, जेवायला आली बा लगेच.
द्या.
म्हणून आला
गुड्ड्या जरा रागावलाय कारण काहीतरी झाला. गुड्ड्या टेन्शन नको जाऊ.
काही नाही झाला, मच्छी धरून नाही दिली म्हणून रागवलं.
हे बघ मामूस जेवायला चला माम, आग्रा होता जेवण.
या जेवायला या, एकदम टेस्टी जेवण जेवला जेवायला. आग्रा होता जेवण.
हे बघ, हे आणि भाव साफ केला.
मीनाथ पाटील याने भाव पकडला.
हा चायनीज कटिंग, चायनीज कटिंग सांग ना त्याला.
मी ना चायनीज कटिंग का.
Chinese cutting.
चला पटापट आता ज्या सगळ्या ही वैभ्या पण भरतोय बघ. बा आता असते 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 सगळी खोपटाकडं जेवायला आली.
शुभमनी पत्रावळी झाली बार.
ही आई इकडं काहीतरी स्पेशल पार्सल मागवली.
हा, ते व्हिडिओ करून
<laughs> फ्राय राईस आहे, फ्राय राईस. कडक काम ना याई गपचूप फ्राय राईस. फ्राय राईसचं नाव गपचूप फ्राय राईस. गपचूप खा बघा तेव्हा.
बरा आता पत्रावली.
टेस्ट करा जरा. हे बघा, ही इकडची दावत बघा, ही दावत बघा, याला बोलतात दावत, आग्रावरची दावत. ही आग्रावरची दावत आहे ना, ही तुम्हाला जगान कुठेच भेटणार नाही, कुठलेच फाइव्ह स्टार हॉटेलला ही दावत तुम्हाला भेटणार नाही.
उभा उभा, तसं नाही, तसं नाही.
उभा असा. असा घेऊ ना, हा. उलटा सेल्फी टाईप ना असा.
नाही, नाही.
खुशी जाऊ.
आणि हे दावत आपले बनवणारे बघा सतीश म्हात्रे, the YouTuber, singer, producer, director, सगळा आहे तो. अरे थांब, शिजू दे. आणि बंटी, तो एक आहे आपला भाई, आता काय.
काय नाव नाही द्यायचं, असं काय दूर.
हर्ष the boss.
<laughs>